नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. आज व्लॉगच्या स्टार्टिंगला जय जिजाऊ जय शिवराय बोलतोय, कारण की आज व्हिडिओ आजचा व्हिडिओसुद्धा तेवढा स्पेशल आहे, कारण की एक नवीन मूवी आलेली आहे. लेखक दिग्पाल लांजेकर यांनी बनवलेला Subhedar म्हणून, जो आपल्या शिवाजी महाराजांचा एक शूर मावळा नरवीर तानाजी मालुसरे यांच्यावर आधारित आहे. सो तो मूवी बघायला आम्ही चाललो आहे सर्व, सूरज आणि प्रशांत पण आहे माझ्या पाठी. आणि हा मूवी आहे ना मित्रांनो, तुम्ही पण बघा आणि तुमच्या घरातल्या सर्वांना पण आवर्जून दाखवा. बाई पण भारी देवा हा पिक्चर तर सर्वांनी स घरातल्या सर्व लेडीजांना घेऊन Theater मध्ये दाखवला. तसंच आपल्या शूर मावल्यांनी केलेल्या पराक्रमाचा इतिहास दाखवणारा हा मूवी हा मूवी तुम्ही नक्कीच तुमच्या घरच्यांना दाखवला पाहिजे. सो आता आम्ही निघलो इकडनं, प्रतीक प्रथमेश ते पुढे गेल्यात आणि आता रोहित येतोय. सो आम्ही रोहित आला की आम्ही निघूच इकडनं. सो भेटतो तुम्हाला पुढे. बघा मी तुम्हाला दिसता का, मी दिसता का तुम्हाला?
दिसतच दिसतच.
आता रोड पहिल्यांदा रोड खाली दिसतो म्हणा, आता पुरं तर ट्रॅफिक आहे असं वाटतं. जल्दी वहां से हटो. खूप गर्दी आहे. पप्पाच्या नाही रे, मराठी ड्रेसअप मध्ये होत त्या पप्पाच्या बऱ्या काय जास्त आशिष येतात. नामदे इथं कालो का आता
आतमध्येच घेऊ का बाहेरच लावू?
एक्सपिरिया आपलाच एक्सपिरिया कवा बी या. सूर्याचं नाव सांगा फक्त, लय पार्किंग बिर्किंग फ्री देतील तुम्हाला.
माझं नका सांगू सागऱ्यात
सागऱ्याचा आम्हीच नाही इथं पण होतं का तिथं?
तो बा आशिष पण
आशिष घे घे, आशिष भेटला गाईज, आम्हाला आशिष भेटले. गाईज तुम्ही बघू शकता आशिष, आमचा प्रिय आशिष. शिकार मिल गया.
कोण कोण आलंय ना
गणेश बाबा, अरे गणेश दिसतच नाही
गाणं दिसतच नाही.
का रे? नाही रे बाबा, काळा नाही तुम भाई, तू जरी रंगाने काळा असले मनाने खूप गोरा आहेस. मित्रांनो मी खोटा खोटा बोलता तेव्हा लक्ष नका द्या.
काही नाही
शेठ आशिष शेठ आहे.
मी आहो ना दरवाजा
बघ आता भाई ग्रँड एंट्री बघ आशिषची, आशिषची भाई भाई बघ त्याला बघला की दरवाजा लगे ऑटोमॅटिक खुलतान.
काका याला चेक करा, याच्याकडे फॉर्म आहे.
का
काकाला नीट चेक करा, चोर आहे ह्यो. तो दाता येईल याला चेक करा, तिच्या म्हणजे काही
काका तुम्ही बघितलं ना शकल सुरत नाही डाकू वाटतो तो.
Body once told me the World is gonna.
नीट चेक करा.
मुंबऱ्याचा छपरी हा सूरज छपरी मुंबऱ्याचा.
नाही कोणी दाखवू नाही इथं. आशिष जाम चांगला आहे बिचारा, वहिनीच्या प्रेमाने खूप. बघा ना आता किती भारी दिसतो तो.
वहिनीच्या प्रेमाने त्याला निखळता बनवला, गोरा झालाय रे आता तो.
ए सूर्याचे कपडे गायब करतो का?
आज करा आपल्यासोबत चोर आलाय.
हे आशिष
गण्या इकडे बघ ना, गण्या, हे गण्या इकडे बघ ना. गण्या, गण्या मूवी बद्दल काय बोलशील?
आशिष नंतर यांच्या
नको चल बघितल्यावर सांगशील ना दोन शब्द.
बोल नाही, काय बोलतोस?
चालले आम्ही आता पिक्चर बघायला. माझ्याजवळ स्पॉन्सर आले, आजचं तिकीट स्पॉन्सर केलं गणेश गणेश भलवाणी, गणेश मास्टरीने स्पॉन्सर
स्पॉन्सर गणेश गणेश मासरे.
गण्या
केले. पण मेन सीन माहिती आहे का, मी मगाशी बोललो गण्या जरी दिसायला जरासा थोडासा सावला असेल पण तो मान असं सगळ्या समोर नसतं बोलायचं बेट्या.
काला सावला काय बोलतोय, काला डाकू होतो. ठीक आहे, ठीक आहे गण्या, सॉरी.
तर ऍक्च्युली ऍक्च्युली गण्या गण्या खूप मनाने चांगला आहे. त्याला मी सांगितलं गण्या फक्त मला मूवीला घेऊन जाशील, तर तो मला बोलला की महाराजांचा मूवी आहे, सो मी शंभर शंभर टक्के तुझा तिकीट काढेन. आणि आज खरंच त्याने मला सातशे रुपये पाठवले. बिचारा कधी पैसे नाही देत, पण आज त्यांनी तिकिटाला पैसे दिले.
गण्या काय गण्या मग तुझे आम्ही मित्र नाही का? हा याने फक्त नयनचा आणि फक्त आशिषचा तिकीट काढलाय बस दोघांचा.
भाई ही she is my best friend, sorry he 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 is my best friend.
चला भेटतो मग तुम्हाला पुढे.
ते यायचा पैशाचा वाटोला करायला तर इथे यायचा. हे लोक एरी निकाल, ही एरी लोक नुसती एरी लोक नुसतं पैसे घालवायला येतात इथं. हे बघ आता हे बसल्या नितेशीन, आता यांना इथं बसून का भेटणार आहे? हे बघ हे बघ बस ना हत्ती बसलं इथं.
असना मोठा गोरा हो इथं बारके पोरांचं बारके पोरांचा गेम खेळतोय, असना मोठा गोरा.
नवर्षा नवर्षा असं या करत तो इथे सगळं व्लॉग बिग बनवतात. अरे कुठं ते साईडला ना तो पीव्हीआर तिकडं. वाजले आणि सव्वा दहा. इकडं पैशांचा वाटवला निकाल. आता इथं इथं पिचकाऱ्या मारून का भेटणार हिला, हे पोरीला. हय आमचे निबडा गँग आता तिकडे असेल उभी.
प्रथमेश प्रथमेश कुठे आहे? प्रतीक कुठे आहे? रोहित कुठे आहे? रोजू कुठे आहे?
रोहितला आवाज दे ना मंगूर.
कुठे आहे?
रोहित अरे ते तिकडे आहेत. नाही ते बघ तो हर्षल तर तिथं फिरतोय. थांबा जरा तुम्हाला काहीतरी दाखवतो आता मी.
मी डाईटवर आहे.
तू डाईटवर आहे भाई, आम्हाला थोडी डायटिंग आहे.
मी डाईटवर आहे, मी पण खात नाही, तर मला मोटिवेशन.
बघा मित्रांनो बघू शकतो जो डाईटवर आहे त्याचा फोटो. ए सोड पोट.
अरे मरशील सॉस जे.
त्या- त्याचा पोट असा ना, तो डाईटवर नाही तो असा. तुझा पण पोट सोड, सोड.
सोड.
अरे सोडले बघ.
काय खोटा बोलतो नाही.
अरे बघ, सोडलंय भाई, हे बघ.
असू नको. याला बोलतो पोट स्टील बॉडी.
म्हणून सांगताय कधी जिमच्या भरोश्यावर जाऊ नका.
नाही.
जाल तर अं, माझ्यासारखा ट्रेनर घेऊन जा, मी तुम्हाला बरोबर जिम करवेल.
पण
याच्या भरोश्यावर जाऊ ना, नुसतं डाईट डाईटच्या नावानं बापाचे पैसे घालवतो ह्यो. निकाल प- पीटी लावलेली मागच्या महिन्याला सहा हजार रुपयाची पीटी एक महिन्याची नुसती.
पण नाही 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 आज का बोलशील आशिष भाई गोरा दिसतं का नाही?
सहा हजार कमवून घेतो तो.
इकडे बघ ना, बघू
हो हो बाय बाय.
गोरा फेरेन लवली.
शकता.
तुला जाऊ चल आता.
तर आता तुम्हाला आशिषचा राज समजलाच असेल गोरा व्हायचा.
आता तुम्हाला एंट्री दाखवतो आमची. डिस्टर्बन्स आला, डिस्टर्बन्स आला. अरे भाई मला गपचूप मध्ये बोलला तिथे कालोखात नको. बोलते काला फोटो आहे. आता सांग, आता अजून काय काला व्हायचं बाकी? चला आता गणेश आम्हाला स्पॉन्सर केले, सो गणेश जोडीला एंट्री करतो आम्ही. थांब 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 शेट. या.
And before you realize it, you would have finished an island's worth of chips. And as a result, the
तुम्ही जाऊन बघा Theater मध्ये, खूप भारी मूवी आहे.
मी इथं उभा आहे.
आणि त्यातले काही सीन आहेत ना असे पूर्ण अंगावर काटे येतात. आणि एंडिंगला तर अ, अक्षरशः रडायला आलेला आम्हाला आणि
या कोणाला काय पाहिजे असेल
नाही
डोळ्यातून पाणी वगैरे येत होता. सो नक्की फॅमिली सोबत जा.
हे आशिष,
आणि आता आम्ही जातोय घरी, कारण की लेट खूप झाला, वाजल्यात दीड. आणि इकडे बघा यांची मस्ती चालू.
नाही ना, आपला गणेशने नवीन बिझनेस स्टार्ट केला भाई, याची पण जरा ऍड कर.
हे आपल्या पी आपल्या एक एक्सपेरिया मॉलच्या इथे आपला एक शॉप आहे. कोणाला काय पाहिजे असेल नाही, तुझ्या गर्लफ्रेंडला काय पाहिजे असेल तर इथून घेऊन जा.
गर्लफ्रेंड नाही भाऊ माझ्याकडे.
गर्लफ्रेंड नाही मग बायको आहे, बायकोसाठी नाही. आशिष, तुझ्या बायकोला काय पाहिजे? आशिष चाप.
जाऊ दे, जाऊ दे, चल जाऊ दे, चल भाऊ.
गणेश बोल ना.
हा, काय पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर करा, मी तुम्हाला ऑनलाईन पाठवतो सगळं.
गणेश एक
यांची मस्ती काही खपणार नाही. आखा दिवस जेव्हा बघावं तेव्हा मस्तीच चालू होतात.
भाऊ तुझ्यासाठी
आणि मेन म्हणजे ते आशिषची वाट,
जे पाहिजे ते घे.
भाई आपला गणेश नवीन शॉप ओपन केलाय, तर याच्याकडे
वहिनीबद्दल काय बोल, हे बोल, ते बोल, नुसतं त्याला हैराणच करत असतात.
तुला पाहिजे ते अंगठी घे, चाप घे, पाहिजे ते घे, पण सगळं घेऊन जा.
बांगड्या, कानांचे अंगठ्या बिंगट्या सर्व घ्यायला या. स्वस्तात भेटेल ना काढून, पहिले ऍडव्हान्स द्यायला लागतील तरच भाई भेटेल
दे आशिष, दे ॲडव्हान्स दे.
बाई बाई, हे बघ
असं नाही.
हे आशिष, ॲडव्हान्स बुकिंग कर.
आशिषच्या तोंडावर येऊ, आशिषच्या तोंडावर येऊ टॅटू काढायचा कुत्र्याचा. सेम
असते.
आशिष पैसे दे, टॅटू काढायला पैसे दे, पैसे दे ना आशिष,
सूट सूट सूट.
चला चला,
पैसे दे तू, पैसे दे तुम्ही आणले
ॲडव्हान्स बुकिंग कर.
buy one get one free, buy one get one free.
ना. ए सातशे रुपये टॅटू भेटेल सूर्या, सातशे रुपये टॅटू भेटेल.
दहा दहा हजार टॅटू पाच हजार सातशे का भाई, शंभर मध्ये पण भेटेल ते, शंभर रुपये.
दे पैसे दे, ॲडव्हान्स
चल तुला जत्रेत
पैसे दे पहिले,
बुकिंग कर.
नेतो, चल.
Advance booking. अरे
ये देखो घुमता बाई. अरे बघ, तूच मीम मटेरियल देतो आम्हाला, मग आणि बोलतो आम्हाला, बोलतो माझ्या मीम तो बघ गुमसुमा आदमी कसं चालतोय बघ ना. खरंच रे, तू डोकरा वाटायला लागला आता आशिष.
तर मित्रांनो, माझ्यासोबत खरा शिवभक्त आहे, जो सकाळी सात वाजता उठलो ना की मला रील्स, शिवाजी महाराजांची जे रील्स वगैरे असतात, व्हिडिओज किंवा जय जिजाऊ जय शिवराय नक्कीच असतो. तर गणेश, तुला कसा वाटला आजचा पिक्चर?
आजचा पिक्चर हा असा होता की आपल्या मासाहेब जिजाऊंनी जे पहिल्यांदा पुण्यामध्ये येऊन जसं स्वराज्य निर्माण केलं ही स्टोरी त्यात दाखवले. त्याच्यानंतर तानाजी मालुसरे यांनी आपला स्वतःचा प्राण गमन गमावून तो किल्ला कोंढाणा किल्ला आपल्या स्वराज्यात आणला आणि त्यांच्या पुतण्याचं लग्न ते पहिले त्यांनी बाजूला ठेवलं आणि तो किल्ला जिंकला. हे सगळे त्या स्टोरीमध्ये दाखवलेलं आहे. तू आम्ही आत्ता पिक्चर बघून चाललो आहोत घरी.
ॲक्च्युली एक
तुम्ही पण तुमच्या फॅमिलीसोबत पिक्चर बघायला या आणि आपल्या महाराजांचे पिक्चर आवर्जून कोणी प्रत्येकाने, तो चांगला असो सुपरहिट हो ना, आपल्या आवर्जून आपण आपला इतिहास जपला पाहिजे. प्रत्येकाने या, आम्ही बघितलं आहे, तुम्ही पण आपल्या फॅमिलीसोबत नक्की बघायला या.
ॲक्च्युली गणेशचं बोलता बोलता एक वर्ड चुकला, त्यासाठी सॉरी. तो पुतण्या बोलला तानाजीरावांचा. ॲक्च्युली तानाजीरावांचा मुलाचं लग्न सोडून ते लढाईसाठी गेले. ते बोलले आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. सो असं करून त्यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली आणि नंतर मग रायबाचं लग्न छत्रपती शिवाजी महाराजांनी लावला. सो असा खूप सारा इतिहास तर तुम्हाला वाचायला भेटेल. सो आवर्जून पिक्चर बघा तुम्ही आणि तुमच्या फॅमिलीला पण घेऊन जा. आणि कारण की छत्रपतींचे शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपला एवढा मोठा आहे की बुकमध्ये वाचून पण समजणार नाही. सो आपण बुक तर वाचणार नाही, पण जर मूवी मूवीमधून थोडंफार समजत असेल तर ते नक्की बघा. सो जातो आता आम्ही घरी, लेट पण खूप झालं आहे. ने भेटूया तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या चॅनलवर नवीन असाल तर. आणि मूवी आठवणीत बघा. चलो बाय बाय, जय श्रीराम.